आज सगळ्यात अगोदर हजेरी लावणारा आमचा जॉय. चला, बाकीच्यांना आवाज देऊ. जॉय चल, बाकीच्यांना आवाज द्यायचा ना जॉय. इतका गुड बॉय ना माझा जॉय. चला चला चला. अरे जॉय आहेत का नाहीत? कुठे गेले बाकीचे? गारव्याला बसलाय. राधा, राणी, मीरा, ब्रूस, राजा, काळू. आला ब्रूस, राजा, मीरा, राधा, सगळी गँग आलेली आहे आमची. फक्त काळू गेटच्या पलीकडं आहे आणि राणीला कंटाळा आलेला आहे, तर राणी बसलेली आहे तिथेच त्या पायऱ्यांवरती. कंटाळेखोर राणी आहे. चला चला लवकर. नाही खायचं काळू? काळू माझा गेटच्या पलीकडे आहे, तर त्याची हजेरी असतेच, कारण हे लोक त्याला इकडे येऊन देत नाही बिचारा. खूप गुणी बाळ आहे माझं ते सगळ्यात. चला चला, आपण इकडे जाऊयात खाऊ खायला. चला, पेपर नाही आणलेले. आज ऊन खूपच आहे. चला, आमंत्रण द्यायचं, डीजे वाजवायचं का? या लवकर. थांबा थांबा, लागलं ग माझ्या. कुणी मारलं माझ्या ब्रूसला? थांब जॉय, माझा जॉय तर खूपच हुशार आहे. अरे पण तुम्हाला दिलंय ना तुमचं, त्याचं का खाताय तुम्ही? जॉय कधी कोणाचं खात नाही असं ओढून. खूप हुशार आहे माझा जॉय. आल्या का राणी साहेब? या राणी सरकार.
कितीही सुंदर नावं ठेवली आणि कितीही लेकरं छान असली तरी लोकांना खूप त्रास होतो. यांना त्रास द्यायला त्यांना मजा वाटते. ह्या आल्या मीराताई. मीराताई सगळ्यात लेट. या मीराताई, इकडे या. मीरा ये. हे का कसे खाताय तुम्ही सगळं त्याच्यावरती पाय देऊन उभे आहात. हं? चला, मी आता टेकडीवरती जाणार आहे. मागे कोणी यायचं नाही. आता अंधार नाहीये. काय गपचूप इथं खायचं आणि गपचूप बसायचं. आता मी काळूला देते आणि तशीच टेकडीवर जाते. समजलं? इकडे राणी, पिल्लू, ये लवकर. ते बघ तो कसा खातोय. मग सगळं खाऊन टाकल. काळ्या सगळं खाऊन टाकल. ये बाबू, ये ये. हा खूप ना खा गपचूप. ये लवकर बाबू इकडे. हाय फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचे नाव आहे जिने की तमन्ना आहे. आज सकाळी सकाळीच लेकरांना खायला द्यायला आले, कारण संध्याकाळी पाऊस येतो रोज. कालही तसेच झाले. आणि ही बघा माझी चिनी आणि ही चाय. आज थोडं यांना पण आश्चर्य वाटले की आज लवकर आले, कारण संध्याकाळी काल पण तसंच झालं त्यामुळं, आणि जरा तब्येत बरोबर नव्हती त्यामुळं मला खायला देता आलं नाही. ये या लवकर ये, चल या. चिनी चाय सावकाश. आणि कोण काही करत नाही, मी आहे. ये लवकर. कोण नाही काय करत, मी आहे. ये लवकर. कशाला घाबरते, मी आहे ना. चिनी थांब, अजून देते, थांब. हाय फ्रेंड्स, सुप्रभात सगळ्यांना. हम दोनों की तरफ से, चीनी और चाय की तरफ से सबको सुप्रभात. आपका दिन अच्छा जाए.
धीरे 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 खाना, पेट में गुड़गुड़ी हो जाएंगी, पेट में गुड़गुड़ी हो जाएंगी, धीरे से खाना. अभी ये देखो, यहाँ शराबी लोग आते हैं शराब पीने को, कितना गंदा कचरा है. और हम इधर बच्चों को खाना देते हैं तो लोग बोलते हैं कि यहाँ मत दे दो, कचरा करते हैं बच्चे. अभी ये कचरा किसका है? ये दारू की बॉटल देख लो आप सब लोग, अभी देख लो, ये सब दारू की बॉटल है और यहाँ आते हैं सब लोग. हा दंतू खूप म्हातारा झाला आहे, कसं होणार नंतर याचं काही माहीत नाही, कारण म्हातारपण खूप वाईट आहे बाबा. दंतू, ए दंतू, बाय. थांबा, तुला अजून देते बाबडू, पोटभर खा. हां. चलो बाय दंतू. खाली ये लवकर, हे बघ इथं खायला ठेवलेलं आहे, ये लवकर खाली, चल ये, या लवकर, पटकन या. आले का? या पटकन, या लवकर या. चला मग मी चालले, मला दुसरीकडे जायचे खायला त्याला, मी ठेवलंय, तुम्ही खावा. काळ्या आहे आहे आहे, मला वाटलं गेला तू परत गेला, मला वाटलं माझा काळू आल्या. इतका हुशार प्राणी आहेत ना माझे सगळी लेकरं, एकच नंबर. माझं काळू तर लय हुशार, खूपच हुशार आहे माझा बेबी. ओ भूक लागली म्हणजे राजाला, ओ भूक लागली, हो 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 हो. काय गं बाबू, देते ना देते ना, तुमच्यासाठीच रे वेळ काढून, वेळात वेळ काढून येतो रे राजा. खा पटपट, खा खा पटपट. थांब, खा खा पटकन. इतका शहाणा आहे ना काळू. खा खा ग बाबू. ए चिनू, चिनू, चिनू चली. गुड बॉय ना तू, गुड बॉय ना, खा अगोदर.